हे बघा मैत्रिणींनो, झाडाला किती आवळे आलेले आहे आपले दारात आहे बरं का आवळ्याचं झाड. हे बघा, तुम्ही पाहू शकता, खूप आलेले. हे बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला आताच दाखवलं, घरच्या आवळ्याच्या झाडाला खूप आवळे आले यावर्षी, पहिल्यांदाच आले आमच्या आवळ्याला आवळे. आणि हे बघा, मग त्याचे ना मी आवळे काढून आणले. तर म्हटलं चला आता मैत्रिणींना घरच्या आवळ्याचं लोणचं दाखवू. तर बघा, मी आवळ्याचं लोणचं बनवते, काय काय साहित्य लागते तुम्हाला सांगते मी. हे बघा, त्याच्यासाठी मी ना हे जवळजवळ अर्धा किलो आवळे आहे बरं का, अर्धा किलो आवळे घेतले. याच्यामध्ये 1 चमचा हिंग, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा हळद आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. आणि ही पिवळी मोहरी आणि काळी मोहरी याची डाळ आहे. मी डाळ अशी नाही का ठेसून घेतली ती थोडीशी ओबडधोबड. तुम्हाला जर बारीक काढायची असली तर तुम्ही बारीक पण काढू शकता. आणि 1 चमचा हे सॉरी 1 वाटी तेल घेतले. तर चला तर मैत्रिणींनो, आता आपल्याला आहे ना लोणचं करण्यासाठी आवळे आहे ना एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून आणि कॉटनच्या कपड्यांनी एकदम क्लीन असे स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून त्याला पाण्याचा थेंब कुठेही राहणार नाही याची काळजी घ्यायची. त्याच्यासाठी पाणी जर राहिलं तर लोणचं खराब होतं, त्याच्यामुळे ते स्वच्छ पुसून घ्यायचे. आणि जर तुम्हाला वाटलं नाही कोरडे झाले तर, जर वाटलं कोरडे झाले नाही आहे तर फॅनच्या हवेखाली त्यांना सुकवून घ्यायचे, जेणेकरून त्यांचं पाणी त्यांना कुठेही राहता कामा नये. नाहीतर पाणी जर राहिलं ना तर ते ना खराब होण्याची शक्यता जास्त राहते लोणचं. त्याच्यामुळे बघा मी ना एकदम स्वच्छ धुवून पुसून आणि एकदम कोरडे करून घेतले. आता आपण आहे ना आवळ्यांच्या आहे ना अशा खाचा करून घेऊ. हे बघा, त्यांना ऑलरेडी अशा खाचा असत्या ना, तर तिथं आपल्याला असे काप करून घ्यायचे छोटे छोटे, जेणेकरून आपला आवळा परफेक्ट त्याच्या खापा होतील. हे बघा, हे बघा, त्याच्या अशा खापा काढून घ्यायच्या. हे बघा, आणि हे बी काढून घ्यायचं. माझ्याकडून जरा ते जास्त कट झाल्यामुळे ना त्याचं बी पण कतरलं गेलं आहे सुरीनी. तर अशा आपल्याला त्यांच्या सगळ्या खापा करून घ्यायच्या आहे.
हे बघा, खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे आहे ना काही काही ना असं डायरेक्ट खायला पण आवडत नाही, पण तो कशा ना कशा प्रकारे हा शरीरात जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याने आपल्याला प्रोटीन भेटतं आणि विकनेस जर आला असेल तर आपल्याला आवळ्याचं ज्यूस पण करून पिता येऊ शकतो. त्याच्यामुळे आवळा हा खूप महत्त्वाचा आहे. हे बघा, असे सगळे याच्या आता आपल्याला हे काप करून घ्यायचे. बघा, याच्या आपल्याला सगळ्या आवळ्यांचे असे काप करून घ्यायचे. आता हे काप आहे ना आपल्याला जर वाटले काही कमी आहे जास्त आहे, हे बघा असे लहान मोठे, तर आपण ते मी सगळ्या समप्रमाणात केलेलं आहे. एखादी राहिली तर ती करून घ्यायची तुम्ही. हे बघा, आणि आता हे जे लसणाच्या पाकळ्या आहे ना या थोड्याशा मोठे मोठे, जर तुमच्याकडे बारीक लसूण किंवा गावरान लसूण वापरत असेल किंवा असा बारीक लसूण असेल तर तुम्ही काय करायचं, तो डायरेक्ट टाकून द्यायचा सगट. हे बघा, आणि हा दोन दोन आहे त्याच्यामुळे आपण आता याचे हा ना थोडासा जाड पण आहे पाकळ्या याच्या आणि लांब लांब आहे, त्याच्यामुळे मी याच्या आता अशा दोन दोन कापा करून घेणार आहे. हे बघा, असं चिरून घ्यायचं, त्याला दोन दोन करून घ्यायचं आणि आवळ्याच्या याच्यातच टाकायचा. जर तुम्हाला वाटलं तर टाका, लसूण हा ऑप्शनल आहे बरं का, पण आमच्या इथं आवडतं लसूण टाकलेलं, त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टाकू शकता, नाही वाटलं तरी काही प्रॉब्लेम नाही. दोन दोन जेणेकरून त्याला आहे ना पूर्णपणे मसाला लागला ना मग त्याच्यात टेस्ट येते, त्याच्यामुळे त्याच्या दोन दोन करून घ्यायच्या. ते थोड्याशा मोठ्या मोठ्या आहे ना लसणाच्या पाकळ्या, त्याच्यामुळे. हे बघा, आपण याच्यात लसूण पण टाकून घेतलेला आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आहे ना आपण याच्यात हळद टाकणार आहे. हे बघा, हळद झाल्यानंतर आहे ना याच्यात आपण लाल तिखट टाकून घेऊ. आता याच्यात आपण आहे ना ही मोहरी टाकून घेणार आहे. घरात जर तिखट आवडत असेल तर तिखट तुम्ही जास्त टाकू शकता किंवा कमी करू शकता. आणि आता मीठ टाकायचं आणि याला सगळं एकजीव करायचं. आता याला सगळा मसाला लागेल असं एकजीव करून घ्यायचं. आवळा आहे ना आपल्या रोगप्रतिकारशक्ती खूप वाढवतो बरं का, त्याच्यामुळे आहे ना आवळा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि तो अवश्य खाल्ला पाहिजे. हे बघा, असं सगळं एकजीव आपण करून घ्यायचं आहे त्याला. आता या आवळ्यांना पूर्णपणे मसाला लागलेला आहे. आता याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ. हे बघा, मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात आहे ना हे तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आहे ना थोडं जास्त टाकायचं बरं का मैत्रिणींनो त्याच्यामध्ये, कारण तेल हे लोणचं कधी खराब होऊ देत नाही, त्याच्यामुळं तेल थोडंसं जास्तच टाकायचं. त्याच्यामुळं मी एक फुल मोठी वाटी भरून घेतलेलं होतं. आता हे तेल आपल्याला आहे ना गॅसवर गरम करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता मी गॅस फुल केला, पण आता मी कमी करणार आहे. आणि तेल हे खूप जास्त कडकडीत करायचं नाही आहे, ते मीडियममध्ये आपल्याला गरम करायचं आहे, खूप जास्त कडकडीत करायचं नाही आहे. हे बघा, थोडंसं 2 मिनटं आपल्याला फुल गॅस करायचा आणि परत कमी गॅस करून टाकायचा आहे. आणि थोडंसं नॉर्मल असं कोमट झालं का, हे बघा वाफ लागती तेलाची, म्हणजे तेल गरम झालंय आपलं वालं. तेल गरम झालंय आता आपलं. आता आपण त्याच्यात आहे ना बडीसोप टाकून घेणार आहे. बडीसोप आहे ना अशी बडीशेप अशी त्याच्यात आहे ना तडतडून वरती येते बघा, तुम्ही बघू शकता. ते बघा ती कशी वरती येते. असं नॉर्मल कोमट तेल करायचं आहे आपल्याला आणि बडीशेप त्याच्यात परतून घ्यायची. आता बडीशेप टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना हिंग टाकायचं आहे. हे जे हिंग आहे ना ते टाकायचं आहे. थोडंसं नॉर्मल हलवून घ्यायचं आणि आता गॅस मात्र बंद करायचा. आणि चुकूनही लोणच्यामध्ये कधीही गरम तेल टाकू नका, कारण गरम तेल टाकल्याने आपलं लोणचं हे खराब होऊ शकतं. त्याच्यामुळं हे तेल ही जी फोडणी केली आपण, ही फोडणी ना पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे आणि गार झाल्यानंतरच ती लोणच्यात टाकायची. कारण जर का आपण गरम गरम हे टाकलं लोणच्यामध्ये तर आपलं लोणचं हे खराब होऊ शकतं. त्याच्यामुळं हे कधीही फोडणी गरम गरम टाकायची नाही, आपल्याला हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. ही जी फोडणी केली आपण ती पूर्ण गार होऊ द्यायची आणि मगच आपण ती लोणच्यात टाकायची. जर आपल्याला लोणचं हे वर्षभर टिकवायचं असेल तर आपल्याला नक्कीच ही टिप्स वापरली पाहिजे, कारण जर का आपण डायरेक्ट टाकून दिलं तर ते खराब होऊन जातं लोणचं. आणि कोणतंही लोणचं आहे ना मुरजायला त्याला थोडासा वेळ जातो आणि मग ते आहे ना खूप टेस्ट देतं, जसं जसं मुरजत जातं तसं तसं तेलामध्ये. तर हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, आपलं तेल अगदी गार झालं आहे, आता सगळं गार झालेलं आहे ते. हे बघा, मी फोडणी सगळी गार करून घेतलेली आहे. आता ही फोडणी आपण याच्यात टाकून घ्यायची. आणि तेल हे जास्त का टाकायचं, कारण आहे ना तेल आहे ना लोणचं टिकवून ठेवण्याचं काम करतं, त्याच्यामुळं तेल थोडंसं जास्तच टाकायचं.
हे बघा, आणि आता त्याला संपूर्ण एकजीव करून घ्यायचं. हे बघा, किती मस्त असं आवळ्याचं लोणचं आपलं तयार झालंय बघा. आणि लोणचं टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला हे एखाद्या काचेच्या बरणीत किंवा एक त्याच्यात आपण ते काढून ठेवायचं. जर असं ठेवलं आपण तर त्याला ते खराब होऊ शकतं, त्याच्यामुळं ते पूर्ण गार झाले. आता ते गार तेल टाकल्यामुळे ते तर ऑलरेडी गारच आहे, मग ते आपण छान बरणीत असं भरून ठेवायचं आहे. हे बघा, हे बघा, मी एक हवाबंद बाऊल घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात हे लोणचं काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता लोणचं किती अगदी परफेक्ट आणि छान झालं आहे आपलं. आणि एक काळजी मात्र नक्की घ्यायची लोणचं होईपर्यंत की पाण्याचा हात ओला कुठेही लागता कामा नये, नाही तर आपलं लोणचं हे खराब होऊ शकतं. आणि भांडंही ओलं होणार नाही याची काळजी घ्यायची, तेव्हाच आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकू शकतं. हे बघ, आणि जर पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही आवळ्याचं लोणचं करून ठेवलं तर ते एकदम परफेक्ट होईल, खराब होणार नाही. फक्त मी जे जे सांगितलेले आहे ते ते तुम्ही लक्षात ठेवून केलं तर ते अजिबात खराब होणार नाही आणि जास्त दिवस टिकल. हे बघा मैत्रिणींनो, आणि हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटलं आम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.